जरासुद्धा तूप न वापरता तरी शंकरपाळी इतकी खुसखुशीत आणि दूध आणि साखर गरम न करता तरी पण शंकरपाळी म्हणजे एकदम बिस्किटासारखी एकदम अशी खुसखुशीत झालेली आहे. तर नमस्कार मंडळी, तर इथं एक किलो मैद्याची शंकरपाळी करायची आपल्याला. तर मी वजनी माप घेतलं, दोन हे माप घेतले. तर हे मोठं माप जे कपाचं हे दोनशे चाळीस ग्रॅम आहे फक्त. त्यासाठी मी एक छोटा चमचा घेतला, पोहे खायचा चमच्याचाच तो माप आहे. तर ते दोन चमचे घेणार, म्हणजे दोनशे चाळीस ग्रॅम ते आणि दोन दोन चमचे हे दहा ग्रॅम, तर अडीचशे ग्रॅम असं माप झालेलं आहे. अडीचशे ग्रॅम मापाने हे माप घेणारे. तर अडीचशे ग्रॅम इतकं दूध घेतलेलं आहे. माझ्याकडं अडीचशे ग्रॅमचं माप नव्हतं म्हणून असं माप तयार केलं. आणि जसं मी दूध घेतलं तसंच दोन चमचे तेल घेते आणि पुन्हा कप भरून घेते, म्हणजे बरोबर अडीचशे ग्रॅम तेल आणि अडीचशे ग्रॅम दूध असं आपलं माप तयार झालेलं आहे. ही पिठी साखर, तर पिठी साखरसुद्धा अडीचशे ग्रॅम घेतली, त्याला चाळणीने चाळून घेतलं. तर आपलं अडीचशे ग्रॅम दूध, अडीचशे ग्रॅम तेल आणि अडीचशे ग्रॅम पिठी साखर असं तिन्हीचं माप झालं. एक किलो मैद्यासाठी अडीचशे ग्रॅम अडीचशे ग्रॅम हे जिन्नस मी घेतलेले आहे आणि वाटीचंही माप पुढं सांगते. दूध, तेल, पिठी साखर छान अशी मिक्स झाल्यावर त्यात पाव चमचा इतका मीठ टाकलं. तर असं पूर्ण जिन्नस असं मिक्स करून एकजीव करून घेतला. आणि हा एक किलो मैदा आहे, तर अर्धा अर्धा किलोचे दोन पाकिटं होते, तर मी चाळणीने चाळूनच ठेवले होते अगोदर. तर थोडं थोडं करून पीठ त्याच्यात टाकत जाऊ आणि त्याचा गोळा बनवू. एकदम पीठ नाही टाकायचं, थोडं थोडं करून तीन वेळेस करून टाकलं तर एकदम परफेक्ट असं आपलं माप झालं आहे. अडीचशे ग्रॅम दूध, अडीचशे ग्रॅम पिठी साखर आणि अडीचशे ग्रॅम तेल. तर आपण तुपावरचं इथं तेलाचा वापर केला. त्याचा जसा गोळा बनतोय तसा गोळा बनवायचा आपल्याला. जास्त मळून पण घ्यायचा नाही, जास्त जोर पण लावायचं नाही, का की पीठ एकदम मऊ चुटूक असतं. तर फक्त असा आल्हाद आल्हाद गोळा आपल्याला बनवून घ्यायचा. फक्त असं सगळं पीठ एका जागी आपल्याला गोळा करायचा, का की त्याचा पूर्ण एक उंडा बनतच नाही. पीठ खूप मोकळं सळसळ असतं ते, तरच आपली शंकरपाळी एकदम खुसखुशीत होते. तर असंच मोकळं मोकळं पीठ, याचा अर्थ समजायचा की शंकरपाळीला असे भरपूर पदरं सुटणार आहे, एकदम खुसखुशीत. तर उंडा केल्यावर सुद्धा बघा असं मोकळं मोकळंच पीठ आहे, त्याचा एकत्र उंडा काही होत नाही. आता ह्याला भिजत ठेवायचं नाही आपल्याला, तसंच लाटायला घ्यायचं आहे.
त्याचा उंडा बनवून जाडसर पोळी आपल्याला लाटायची. तर वाटीचं प्रमाण सांगते, पाच वाटी मैदा असला तर एक वाटी तेल, एक वाटी दूध, एक वाटी पिठी साखर, हे अगदी योग्य प्रमाण आहे. तर असं उंडा करून मोठाच उंडा घेतलेला आहे जाडसर, कारण शंकरपाळी आपल्याला अर्धा सेंटीमीटर इतकी जाड बनवायची आहे. मग ती दीड सेंटीमीटर होती तळल्यानंतर, तर अर्धा सेंटीमीटर इतकं जाड करून घेणारे आपण. आजूबाजूला तडाखे जातात, थोडंसं हाताने दाबून घ्यायचं आणि ते कटिंगमध्येच जातं, किंवा नाही दाबलं तरी ते कटिंगमध्येच जातं जेव्हा आपण चौकोन करतो तेव्हा. तर अशी जाडसर पोळी जास्त जोर पण लागत नाही, आल्हाद आल्हाद. तर इतकं अर्धा सेंटीमीटर इतकं जाड मी पोळी ठेवलेली आहे. तर कटरनी त्याला साईडनी कापून घेऊ आणि त्याचं चौकोन करू. आपल्याला ज्या आकाराची शंकरपाळी करायची त्या आकाराची आपण करू शकतो. छोटी मोठी आपल्या मनावरती असतं, किती पण लहान केली तरी मोठी केली तरी काही हरकत नाही. शंकरपाळी तीच राहती, पद भरपूर पदर सुटलेली. तर ह्या साईजची ह्या वेळेस शंकरपाळी थोडी वेगळ्या पद्धतीने केली. तर इतकं अर्धा सेंटीमीटर इतकं जाड ठेवलेलं आहे. आपण नेहमी काय करतो, दूध आणि साखर गरम करून घेतो ना, साखर वितळेपर्यंत दूध गरम करतो. तर तसं नाही केलं, ह्या वेळेस असं केलं, दूध पण असं तापून अगोदर थंड करून घेतलं आणि साधं परातीमध्ये मिक्स करून घेतलं हाताने, ते तर आपण पाहिलंच अगोदर. तर तेल आहे ना एकदम कडक तापायला ठेवायचं. एकदम कडक तेल तापलं ना की अर्धा मिनटं जरा बारीक गॅस करायचा. मग अर्धा मिनटं झाल्यानंतर अर्धा मिनटं इतकं तेल थोडं थंड झाल्या झाल्यानंतर आपण शंकरपाळी सोडायची आणि मग शंकरपाळी सोडल्यानंतर परत अर्ध्या मिनटांनी त्याला मध्यम गॅस करायचा. एकदम बारीक पण ठेवायचा नाही आणि एकदम मोठा पण ठेवायचा नाही. शेवटपर्यंत मध्यम गॅसवरतीच तळून घ्यायचे, का की ते आतपर्यंत तळल्या जातील, कच्चे राहणार नाही आणि बिस्किटासारखे फुगतील ते. तर त्यासाठी मध्यमच गॅस ठेवायचा, एकदम मोठा नाही ठेवायचा. तर शेवटपर्यंत मी घाणा काढेपर्यंत मीडियमच गॅस ठेवलेला आहे. कलर किती छान आला ते तर दिसतंच आहे. तर एकदम एकसारख्या कलरचे शंकरपाळी करायचे असले ना तर तेलाचं असंच ठेवावं लागतं, गॅस असाच ठेवावा लागतो, तेव्हा एकसारखे कलर येत्या पूर्ण शंकरपाळीचे. तर मी शंकरपाळी पूर्ण लाटून घेतली होती, कागदावर ठेवली होती, काही ताटामध्ये पण ठेवली होती. तर एकदम सगळं झाल्यानंतरच मी तळायला घेतलं. आणि शंकरपाळीचं जे पण काही तेल असतं एक्स्ट्राचं ते पेपरला चिटकून निघून जातं तेल, त्याच्यात तेल काही थांबत नाही. तरी पण शंकरपाळी इतकी आपली खुसखुशीत होती. तर अशा एकसारख्या कलरच्या शंकरपाळ्या पूर्ण आपल्या तयार झालेल्या आहेत.
या अगोदर पण मी शंकरपाळीची रेसिपी केली होती, पण तेव्हा दूध आणि साखर गरम करून घेतलं होतं. तर यावेळेस मी गरम करून नाही घेतलं, तरी पण शंकरपाळी इतकी आपली खुसखुशीत आहे. खरंच ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. आपण यात तूप पण घातलं नाही आणि दूध साखर गरमसुद्धा नाही केली, तरी शंकरपाळी इतकी छान सुंदर आपली तयार झालेली आहे. रंग तर एकसारखा कलर आलेला आहे, कुठंच असा कमी जास्त कलर पण झालेला नाही आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करणे, सबस्क्राईब करणे. धन्यवाद.